हा बघा, आज बगरची रेसिपी आहे, बगर कसं करायचं साबुदाण्याची म्हणून. हा ग्लास ना दोन ग्लास मी काय केले, बगर भिजू घातलेला आहे. आता मी दोन तास झालं भिजू घालून. हा बघा असं फडफडीत आणि हा बघा आता आपण तुम्हाला दाखवतो. हा बघा असं आत जातंय आणि फडफडीत पण झालेलं आहे आमचं बगर. असं काय मी काय केलं होतं, भिजू घातलं होतं, भिजलेलं आहे चांगल्यापणे. आता ह्याच्यासाठी ह्या ग्लासनं दोन वाटी भिजू घातलं होतं मी. आणि हा आता काय करूया, दोन ग्लास भिजवलेला आहे ही साबुदाणा. आता एक ग्लास काय आम्ही मी काय केलं, शेंगदाणा भाजून घेतलेला आहे. हा शेंगदाणा बघा एक ग्लास घेतलेला आहे आणि दोन बटाटो घेतलेला आहे. तुम्ही बटाटो किती पण घालू शकता, दोन चार किंवा एक, तुम्हाला किती पाहिजे तेवढं घालून घ्या. आणि ह्याच्यासाठी मी काय केलं, चार कच्ची मिरची घेतलेलं आहे. हा एवढं बघा, एवढं चार घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट किती पाहिजे, अजून तर तिखट पाहिजे असलं तर तुम्ही वाढवू शकता, आणि नाही आम्हाला तिखट कमी लागत असेल तर दोन घ्या, नाहीतर एक, तीन, चार, तुम्हाला किती लागतं तेवढं घेऊ शकता. आता काय करू, हा शेंगदाणा आहे ना, ही बारीक करून घेऊया आम्ही. शेंगदाणा लई बारीक पण नाही आणि लई मऊ पण, म्हणजे लई बारीक पण नाही, लई मोठं पण नाही, असं पडपडीत जरा आत मध्ये मध्ये बघा शेंगाचे तुम्हाला शेंगदाण्याचं दिसत आहे ना. हा बघा असं जरा फडफडीत असायला पाहिजे, असं तुम्ही घालून घ्या शेंगदाण्याचं. आता हा बटाटे बारीकने चिरून घेऊया, मिरची पण चिरून घेऊया. मी गॅस चालू केलेला आहे. आता कढाई तापत आहे. कढाई जरा तापल्यानंतर काय करू, तेल घालूया. हा बघा तेल जराच वापरायचं, भगरला कधी पण लई वापरायचं नाही. जरा आमचा बटाटे आहे ना, हा चिरून घेतलेला बटाटे जरा मऊ होईपर्यंत, म्हणजे भाजूपर्यंत मऊ. आणि ही चार मिरच्या चिरून घेतलेल्या आहे मी. हा शेंगदाण्याचे कुठे आहे, तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. ह्याच्यामधलं तुम्हाला किती पाहिजे तेवढं. मी काय करतो ह्याच्यासाठी हे दोन ग्लास आहे ना, त्याच्यासाठी मी एक चमचा जर वर अर्धा चमचा तेवढंच तेल घालत आहे. आता तेल आमचं तेल तापू दे जरा, तेल तापायला पाहिजे. तवा काय करायचं, पहिला काय करायचं, हा बटाटे बारीकपणे चिरून घेतलेला आहे ना, हा बघा असा चिरून घ्यायचा, लई जाड पण नाही लई बारीक पण नाही. आता तेल तापलेले आहे. आता काय करू, हा तेलामध्ये हा बटाटे घालूया. पहिला मिरची घालू नका ह्याच्या संग, काय नंतर ते मिरचीचा वास येतो छान. आता पहिला बटाटो भाजूया पूर्णपणे, जरा बटाटो मऊ झाल्यानंतर मग मिरची घालूया. ह्याच्यामध्ये काही घालत नाही मी, हा बगरमध्ये फक्त बटाटो, मिरची आणि शेंगदाण्याचे कूट आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला काय करायचं आहे, हा बटाटो बाजूपर्यंत आम्ही काय करू, मीठ आणि शेंगदाण्याचे कूट बघा हा सा भिजलेली साबूमध्ये मिक्स करून घेऊया. गॅस मिडियमला ठेवा आणि वर जरा झाकून घ्या ह्याच्यावर, दोन मिनटं झाकायचं आहे. लवकर काय होतं बटाटो भाजतंय.
बटाटो झाकल्यानंतर काय होतंय, बटाटो लवकरच भाजतो. या बंद कर जरा. आली वर काय करा, झाकून घ्या दोन मिनटं. ब-, बटाटो काय होतंय लवकरच मऊ होतंय, भाजतंय, म्हणून आम्ही दोन मिनटं झाकलेले आहे. आता आम्ही काय करू, चवीनुसार मीठ घालूया ह्याच्यामध्ये. आम्हाला एवढं दोन ग्लास, हा ग्लासनं दोन ग्लास मी दोन तास भिजू घातलेला आहे. असं पडपडीत भिजलेलं आहे आमचे शाबू बघा, असं पडपडीत भिजायला पाहिजे. चिकट चिकट लई पाणी घालू नका. बटाटे, अ, म्हणजे काय होतं, लई पाणी घातल्यानंतर बगर बटाटेमध्ये चिटकून बसतंय ते. असं पडपडीत शाबू काय व्हायला पाहिजे, भिज-, भिजवून असं पडपडीत व्हायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये किती पाहिजे तेवढं आम्ही काय करू, शेंगदाण्याची ही शेंगदाण्याची कुट्टा असं पडपडीत असायला पाहिजे. लई बारीक शेंगदाण्याची कुट्टा घालून घेऊ नका, म्हणजे काय होतंय ते शाबूला चिकटून बसतंय. आता काय करू, हा मिक्स करून घेऊया आम्ही बाजू ह्याची. तसाच असा हात फिरवत जावा, नाहीतर बटाटे काय होतं खाली करपून जाते, मग वर कच्चा असतंय. असं हात फिरवायचं उलताना असं. जरा ह्याच्यामध्ये जराच मीठ घाला, लई मीठ घालू नका. असं बघा दोन मिनटं हलवल्यानंतर जरा कसं झालेलं आहे, रंग बदललेला आहे ना. हा झाकणं झाकूया दोन मिनटं, मग दोन मिनटानंतर काढूया. बघा आता हा झाकण मी झाकलं होतं ना दोन मिनटं ह्याच्यावर. बघा आता काय करूया, पूर्णपणे काढूया. बगर आमचं तयार झालेली आहे. तुम्हाला दिसतंय ना, जरा पण तेलकट नाही आणि जरा पण चिकट चिकट झालेले नाही आणि चांगलं पण भाजलेलं आहे, तयार झालेलं आहे मऊ. जरा पण खाली करपलेलं नाही, तुम्हाला दिसतंय बघा इथं करपलेलं नाही जरा पण. हा बघा असा रंग बदलायला पाहिजे. तुम्हाला वल्ला असताना भगरचे रंग कसा असतंय आणि नंतर हा चांगलंपणे भाजल्यानंतर कसा रंग टर्न होतंय, म्हणजे नंतर रंग वेगळा होतंय ना त्याचा, कळतंय तुम्हाला? नाही कळत तर एक वेळा काय करा, असं दाबून बघा तुम्ही. हा हा असतंय ना, असं दाबून बघायचं बघा, असं कसं रब रब्बलगत झालंय ना. हा बघा असं असं कच्चा असताना काय होतं, चिकटून बसतंय, आता चिकटून बसणार नाही. हा बघा तुम्ही ग-, किती गोळं केलं तर पण काय होतंय, हात सोडून बघा असं दाबलं तर पण काय होतंय, नंतर उठून येतंय ते. बघा आता आमचं भगर काय झालेलं आहे, तयार झालेलं आहे. हा बघा किती पण हे करा दाबा, ते हाताला लागत नाही. म्हणजे आमचे भगर काय झालेलं आहे, चांगलंपणे तयार खायला तयार झालेलं आहे. बघा किती पडपडीत झालेलं आहे भगर, जरा पण चिकट चिकट झालेलं नाही आणि तेलकट पण नाही. आता ह्याच्यासोबत काय करा, दही घ्या. हा बघा आमची घरची म्हैशीचं दही आहे. एक वाटी मी काय करतो दही घेणार आहे.
तुम्हाला किती पाहिजे तेवढं दही घ्या, नाहीतर दही नाही चांगलं लागलं तर तुम्हाला दही तुम्ही सोडू पण शकता. हा बघा आजचा रेसिपी आहे आमच्या म्हणजे साबुदाणा खिचडीचा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.